यवतमाळ जिल्ह्यातील पुसद दिग्रस मार्गावरील बेलगव्हाण घाटात ॲपे वाहन दरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात 6 जण जागीच ठार झाले तर 11 जण जखमी झाले. तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांना हलवण्यात आले. मंगळवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात पुसद दिग्रस मार्गावरील बेळगव्हाण घाटात लोकनायक बापूजी आणि स्मृतीस्थळ जवळ घडला. भरधाव वेगात जात असलेला ॲपे ॲटो अनियंत्रित झाल्याने दरीत जाऊन कोसळला. माहितीनुसार या वाहनात बसलेले लोक हे पुसद तालुक्यातील मोहा तांडा, टोकी तांडा, पांढुर्णा, सिंघणवाडी येथील असून ते पोहरादेवी येथे नवस फेडायला मंदिराकडे जात होते. घाटात ॲपे मालवाहू वाहन चालकाचे नियंत्रण गेल्याने हा अपघात घडला. यात 5 लोकांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य एकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातात इतर 11 लोक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान अपघात घडताच नागरिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात काहींना पुसद येथील मेडिकेअर रुग्णालयात पाठवण्यात आले तर गंभीर जखमींना यवतमाळ येथे हलवण्यात आले. यावेळी आमदार इंद्रनील नाईक, आमदार निलय नाईक यांनी इस्पितळात पोहोचून जखमींची विचारपूस केली. या अपघाताची चौकशी पुसद पोलीस करत आहेत.